हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? I hope so सगळे मस्त मजेत एकदम भारी व्यवस्थित वेल अँड गुड असतात. तर मित्रांनो, आमच्या इकडे थोडा थोडा रिमझिम पाऊस चालू आहे आज. म्हणजे दोन तीन दिवस नव्हता पाऊस, काहीच नव्हता, रिमझिम पण नाही, जोरात पण नाही, काहीच नव्हता. आज थोडीशी रिमझिम रिमझिम चालू आहे. आता गणपती बाप्पा बसलेत तर आता पाऊस तर साहजिकच आहे. सगळ्यात आधी सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर मग मित्रांनो, आता तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करते, दाखवते तुम्हाला, म्हणजे थोडक्यात दाखवते. मी माझ्यासाठी काहीतरी आणलेलं आहे घरामध्ये, तुम्हाला मी दाखवते. म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते मी मला काय आणलं आहे घरी, बरोबर ना? चला तर मग दाखवते तुम्हाला, बघा तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू करा. तर हे बघा, ही आहे ती पिशवी, म्हणजे ही आहे ती बॅग. तर या बॅगमध्ये काय असेल ओळखा बरं, काय वाटतं तुम्हाला, काय असेल या बॅगमध्ये? कोणती वस्तू असेल, काय असं असेल की जे या बॅगमध्ये आहे, जे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बॅग तर मी तुम्हाला दाखवली, आता त्याच्या आतमध्ये काय आहे चला आपण बघूया. मी पण बघते, तुम्ही पण बघा, ब्लॉग कंटिन्यू करा. तर हे बघा, हे याच्यात काय निघलंय बॅगमध्ये. तर मित्रांनो, ही आहे एकदम सॉफ्ट लेयर्सवाली, तोंडात ठेवताच विरघळणारी खारी. तर जसं की भरपूर आणलेली आहे. तर बघा मित्रांनो, म्हणजे आजकाल ना आपल्या इकडे अशी खारी भेटतच नाही आहे, ग एकदम म्हणजे मैद्याची भेटत नाही आहे, गव्हाने बनलेली एकदम कडक अशी खारी भेटते. तर ही कुर्ल्यावरून आणलेली आहे घरच्यांनी. हे बघा, चार पाच पॅकेट आहेत ही, असे आणलेली आहेत घरच्यांनी माझ्यासाठी. आणि अजून एक हा बघा बॉक्स, तर हा बॉक्स पण तिकडूनच कुर्ल्यावरूनच आणलेला आहे. तर हे बॉक्स बघून सांगा मला काय असेल याच्यामध्ये, काय असेल वाटतं तुम्हाला, काय असेल हा? तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा या बॉक्समध्ये काय असल्यासारखं तुम्हाला वाटतंय. तसं तर सांगता तेव्हा सांगतालच तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर, बट मी सुद्धा तुम्हाला दाखवते, है की नाही, बरोबर ना? मी दाखवते, तुम्ही बघा काय आहे त्याच्यामध्ये. आहा, तर बघा काय आहे, काय आहे बरं याच्यात. चला तर मी तुम्हाला दाखवते याच्यात काय. ओ my God, बघा हे काय, हे बघा, सांगा तुम्ही, तुम्हाला काय दिसतंय, काय आहे हे, काय बोलतात त्याला, नक्की मला कमेंटमध्ये सांगा याला काय बोलतात ते. किती मस्त आहे बघा, एकदम भारी. हे वरती सगळे तुम्हाला दिसतंय ना, हे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत त्याच्यावरती.
खूप मस्त आहे मित्रांनो, मला तर एकदम भारी वाटतंय. ह्याची बॉक्सिंग बघूनच मी तर खुश झाले, एक नंबर वाटतं हे सगळं. तुम्हाला कसे वाटले याची बॉक्सिंग आणि हे दोन्ही पण, ही खारी आणि ही आपली बॉक्समध्ये असलेली गोष्ट कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्याला म्हणतात नानकटाई. नानकटाई आहे ही, नानकटाईचा बॉक्स आणि ती खारी आहे. तर हे सगळ्याच्यावरती असणारे ड्रायफ्रूट्स आहेत. असं आहे बघा, हे आपल्या दोन वस्तू अशा आहेत. तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो असं होतं बघा, मी तुम्हाला शेअर केलं की आपण काय आणलं होतं ते. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा आपल्या व्हिडिओला तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सपोर्ट. कीप सपोर्टिंग मित्रांनो, आपल्याला तुमच्या सपोर्टची भरपूर भरपूर गरज आहे. ओके, तर काळजी घ्या तब्येतीची, गणपती महोत्सव एन्जॉय करा. बाकी भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.